MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
त्रेचाळीसवा महाराष्ट्र राज्य मास्टर अॅथलॅटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार तेवीस नाशिकमध्ये संपन्न झालेल्या स्पर्धेत यवतमाळ खेळाडूची चमकदार कामगिरी. वार्ता स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्टेडियम, नाशिक येथे दिनांक एकोणतीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झालेल्या स्पर्धेत यवतमाळ जिल्हा मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशनच्या एकूण साठ खेळाडूंनी भाग घेऊन आपापल्या ॲथलेटिक खेळात दमदार कामगिरी करून यवतमाळ जिल्ह्याला मेडल प्राप्त करून दिले. विशेष म्हणजे वयोगट सत्तावन्नमध्ये राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू पोलीस उपनिरीक्षक साहेबराव राठोड यांनी भालाफेकमध्ये सिल्वर मेडल, थाळीफेकमध्ये हॅमर थ्रो खेळ या प्रकारात गोल्ड मेडल प्राप्त केले. त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याने त्यांचा महाराष्ट्र राज्य असोसिएशनचे general secretary, vice president Dominic Savio, Mumbai president Chandrakant Taral, chairman Vaishali Gosavi, hockey Maharashtra president Mumbai Ranveer Singh, Shahid Siddiqui, Somnath Bodkhe तसेच छिन्न सिनेमाचे डायरेक्टर अभय पैर, हास्यजत्रा कॉमेडी शोचे गौरव मोरे यांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच राष्ट्रीय खेळाडू पोलीस उपनिरीक्षक पांडुदादा कवरासे यांनी सत्तावन्न वर्ष वयोगटात शंभर मीटर धावणे स्पर्धेत कांस्य पदक व शंभर मीटर हर्डलमध्ये सिल्वर पदक, लांब उडीमध्ये सिल्वर पदक, four hundred by hundred metre relay स्पर्धेत गोल्ड मेडल प्राप्त केले. तसेच त्यांच्या पत्नी सौ वंदना कवरासे यांनी भालाफेक स्पर्धेत कांस्य पदक पटकाविले व दोघेही पती पत्नींनी कौतुकास्पद कामगिरी करून मेडल प्राप्त केले. तसेच कल्पना शेखदार, वय वर्ष चाळीस, यांनी पाच किलोमीटर वॉकिंग स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल प्राप्त केले. सदर स्पर्धेमध्ये एकूण चारशे पन्नास महिला व पुरुष स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. वरील खेळाडूंच्या चमकदार कामगिरीबद्दल यवतमाळ जिल्हा master athletic sports and welfare असोसिएशनचे अध्यक्ष गुलाब भोये, सचिव नरेंद्र भंडारकर, देवेंद्र चांदेकर, शीला पेडणेकर, प्राध्यापक शीतल दरेकर यांनी व माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुज्जलवार, जिल्हा वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक राठोड, सहपोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल शेजव, पोलीस उपनिरीक्षक गोपाल उताने, अमोल ढोकडे, प्रेमसिंग चव्हाण, भारती ठाकरे व सर्व पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीणचे पोलीस अंमलदार यांनी कौतुक करून राष्ट्रीय स्पर्धा पुढे सन दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या स्पर्धेत निवड झाल्याने पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अरे बाबा.